आज आपण बनवणार आहोत डिंकाचे लाडू. नुकतेच थंडीचे दिवस चालू झालेले आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये आपल्याला आठवतात ते डिंकाचे लाडू. आज आपण जे डिंकाचे लाडू बनवणार आहेत त्याची एक स्पेशल रेसिपी आहे, कारण ही जी स्पेशल रेसिपी आहे ती आमच्या आईची आहे, म्हणजेच सासूबाईंची आहे. या लाडूचं टेक्स्चर एकदम सॉफ्ट असते आणि टेस्टला तर एक नंबर असे लाडू लागतात. तर आपण पाहूया कसे बनवायचे आहेत डिंकाचे लाडू. डिंकाचे लाडू करण्यासाठी मी इथे खारीक आणि खोबरं ह्या दोन्हीचं पण समप्रमाण घेतलेलं आहे. खारीक मी फोडून घेतलेली आहे आणि खोबऱ्याचे छोटे छोटे पीसेस करून 2 दिवस कडक उन्हामध्ये वाळत घातलेला आहे. कडक उन्हामध्ये वाळल्यामुळं ग्राइंडिंग करताना एकदम त्याची फाईन पावडर बनते, त्यामुळं ही प्रोसिजर आपल्याला करायची आहे. इथे मी अखंड खारीक वापरलेली आहे. तुमच्या वेळेनुसार किंवा आवश्यकतेनुसार तुम्ही खारीकची पावडर जरी मार्केटमधून खरेदी केली तरी पण चालेल, ह्यामध्ये ती पण ॲड करू शकता. 10 ते 12 वेलची, 10 ते 12 लवंग, 10 ते 12 काळे मिरे आणि 1 ते 1.5 इंच सुंठ. हे सगळे इन्ग्रेडियंट्स आपल्याला मिक्सरने एकदम बारीक ग्राइंड करून घ्यायचे आहेत. खारीक आणि खोबऱ्याच्या पावडरमध्ये आता आपण अर्धा कप गोडंबी ॲड करून घेऊया. सुंठ मिरेची पावडर टाकून घेऊया. 5 चमचे खसखस. डिंक 2 दिवस उन्हामध्ये कडक वाळत घातलेला आहे आणि वाळल्यानंतर लगेच मी ह्याला तुपामध्ये तळून घेतलेला आहे. जर डिंक तसाच ठेवला तर तो मऊ पडतो आणि तो व्यवस्थित फुलला जात नाही, त्यामुळे वाळल्यानंतर आपल्याला लगेच तळून घ्यायचा आहे. इथे मी डिंक तळून घेतलेला आहे. तळून घेतल्यामुळं डिंकाचं प्रमाण पाव किलोपेक्षा कमी लागेल आणि डायरेक्ट मिक्सरने ग्राइंड करून घेतलं तर आपल्याला डिंक पाव किलो लागेल. यामध्ये ॲड करून घेऊया. पाव किलो बदाम आणि पाव किलो काजू हे दोन्ही पण मी मिक्सरने एकदम बारीक ग्राइंड करून घेतलेला आहे. काजू आणि बदाम मिक्सरने बारीक ग्राइंड केल्यामुळं टेस्टला एकदम छान लागतात लाडू. आणि जर तुम्हाला काजूचं प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्ही काजूचं प्रमाण थोडंसं कमी केलं तरी पण चालेल. 0.75 किलो साखर मी मिक्सरने ग्राइंड करून घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. सुक्या मेव्याची जी पावडर आहे ती आता आपण व्यवस्थित एकदा मिक्स करून घेऊयात.
इथे माझं व्यवस्थित मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता तूप टाकून घेऊया. तूप आपल्या आवश्यकतेनुसार आपल्याला ज्या प्रमाणामध्ये लागेल आपण त्या प्रमाणामध्ये ॲड करूया. तूप व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तूप व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता ह्याचे लाडू तयार करून घेऊया. अशा प्रकारे आपल्याला लाडू तयार करून घ्यायचे आहेत. लाडूचा साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी किंवा जास्त ठेवू शकता. हे रेडी आहेत डिंकाचे लाडू थंडीच्या दिवसात खाण्यासाठी. ह्या पद्धतीने जर केलं तर ह्याचं टेक्स्चर एकदम सॉफ्ट आणि टेस्टला तर बढिया, एकदम बढिया लागतात. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. या पद्धतीचे लाडू तुम्ही नक्की तयार करून पहा. तुम्हाला कशी वाटली आहे ते मला कमेंट सेशनमध्ये जरूर कळवा. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching video.